येत्या तेवीस एप्रिलला माढा लोकसभा मतदारसंघातून दिल्लीमध्ये आपला कोण प्रतिनिधी जाणार यासाठी मतदान आहे. देशभरामध्ये सहा टप्प्यामध्ये मतदान झाल्यानंतर तेवीस मेला मोजणी आहे. त्यामुळे तेवीस मेला मोजणीनंतर आपला खासदार कोण, आपला पक्ष कोण, कारण मी त्या मुद्द्यावर जरा जास्त बोलणार आहे. आपला पक्ष कोण याचं तेवीस एप्रिलला मतदान होणार आहे. ते मतदान भारतीय जनता पार्टीच्या रणजीतसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर जे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत, आजच छाननी झाली, त्यांचा अर्ज हा वैध ठरलेला आहे, म्हणजे व्हॅलिड ठरलेला आहे. त्यामुळेच थोडा त्यांना यायला उशीर होतो, एखाद्या वेळेस पुढच्या दहिवडीच्या कार्यक्रमात ते पोचतील. त्यांना आपल्याला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून लोकसभेमध्ये आपले प्रश्न मांडण्यासाठी पाठवायचे आहे. त्यांच्या प्रचारासाठी गेले आठवडाभर आम्ही दोघे, रणजितदादा आणि मी, दोन भाग जे या मतदारसंघाचे होतात, सोलापूर जिल्ह्यातल्या चार विधानसभा, सातारा जिल्ह्यातल्या दोन विधानसभा, त्या चार विधानसभांमध्ये चारही विधानसभामध्ये आम्ही धुवाधार सभा केल्या. म्हणजे दादांच्या घरी जे जो मेळावा झाला तो जो जो मेळावा नाही तो सभेसारखाच झाला. जो दहा बारा हजार लोक त्यांच्या घराच्या आवारामध्ये होते. पंढरपूरला जसा तीन चार हजाराचा झाला. आणि त्यामुळे आता ह्या भागातले जे दोन विधानसभा आहेत त्या दोन विधानसभांकडे आम्ही वळलो आहोत. आज आपला हा जो मान खटाव विधानसभा मतदारसंघ आहे त्याचे दोन ठिकाणी आपले मेळावे व्हायचे आहेत. त्यातल्या इथल्या मेळाव्याला व्यासपीठावर खूप मान्यवर उपस्थित आहेत. स्वतः खासदार जे होते, माजी खासदार रणजितसिंह मोहिते पाटील, की ज्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. मला तर असं वाटायला लागलेलं त्यांची भाषणं ऐकता ऐकता की ते खूप वर्ष भारतीय जनता पार्टीत आहेत. मी आता त्यांना बसल्यानंतर म्हटलं की मला तेवीस तारखेला इथली इथली निवडणूक संपली की एकोणतीसचा एक शेवटचा टप्पा Maharashtra चा आहे, त्यात तुम्हाला घेऊन जायला लागेल. असे तरुण आणि अभ्यासू, मी त्यांच्या प्रवेशापासून त्यांची भाषणं ऐकतोय. त्याच्या आधी खूप जुजबी परिचय होता, त्याला आपण हाय हॅलोचा परिचय म्हणतो, एखादं काम ते घेऊन आले. पण त्यांच्या प्रवेशापासून जी मी भाषणं पाहतोय त्या प्रत्येक भाषणामध्ये भारतीय जनता पार्टीचा मुरलेला कार्यकर्ता जसं आपल्या पक्षाची बाजू मांडेल तशी ते मांडतायत. व्यासपीठावर उपस्थित आपल्या राज्याचा राज्यमंत्री दर्जा ज्यांना आहे आणि आपल्या जिल्ह्यातलेच आहेत, सहकार क्षेत्रातलं मोठं नाव आहे, सहकार परिषदेचे अध्यक्ष चरेगावकर, शेखर चरेगावकर, आपल्या या मतदारसंघातले तुम्हा आम्हाचे सगळे मित्र, सगळ्यांचे मित्र आणि पिंपरी चिंचवडला बरेच वर्ष स्थायिक झाले आणि पिंपरी चिंचवड प्राधिकरण हे खूप मोठं प्राधिकरण असतं, त्याचे अध्यक्ष झाले आहेत का गेले गावाकडे? खाडे सर, व्यासपीठावर उपस्थित माजी आमदार बाबुरावजी माने, शिवसेनेचे नेते चंद्रकांतजी जाधव, अविनाशजी कोळी, माजी आमदार, ज्या भाग काळामध्ये ह्या भागामध्ये काही नव्हतं, सगळा मारच खायला लागत होता, त्या काळात सुद्धा जे आमदार झाले. आणि जात ही निवडणुकीमध्ये महत्त्वाची असते, पण आपलं कर्तृत्व जर मोठं असलं तर आपण संपूर्ण समाजाचं प्रतिनिधित्व करू शकतो, असं ज्या डॉक्टर दिलीप येळगावकरांनी सिद्ध केलं, असे डॉक्टर दिलीप येळगावकर, जिल्ह्याच्या मध्यवर्ती बँकेवर संचालक असणारे आणि नव्याने भारतीय जनता पार्टीचं उत्तम काम करणारे अनिलजी देसाई, व्यासपीठावर उपस्थित जितेंद्रजी पवार, सचिनजी गुदगे, बाळासाहेब खाडे, विकल्प शहा, दिलीप डोईफोडे, पिंटू मोरे, सुनील मोरे, नियोजन सभापती अनिल माळी, बांधकाम सभापती बच्चन शहा, श्रीमती यमुनाताई देशमुख, व्यासपीठावरील सर्व मान्यवर. आणि शेखरने ज्याचा उल्लेख केला बरोबर आहे की अक्षरशः आम्ही आल्या आल्या एका दुकानामध्ये स्वागतासाठी बसलो तसंच सगळ्या गरम झळा मारत होत्या अशा प्रचंड उन्हामध्ये अतिशय चांगल्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, माझ्या आधी डॉक्टर येळगावकर, अनिल देसाई, शिवसेनेचे नेते, प्रमुख रासपचे नेते, मला खूप कौतुक वाटलं की अतिशय मोजक्या शब्दामध्ये त्यांनी नीट आपला विषय मांडला. अशा सगळ्यांनी मिळून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला का विजयी करायचं, मोदी पुन्हा पंतप्रधान का, असं सगळं व्यवस्थित मांडलेलं आहे. आणि त्यामुळे ह्या सगळ्याची पुनरावृत्ती न करता, पुन्हा तेच तेच न मांडता एक दोन नवीन मुद्दे मी आपल्या सगळ्यांसमोर मांडणार आहे. पाच वर्षापूर्वी मोदी असेच गुजरातचे मुख्यमंत्री होते, तीन टर्म म्हणजे पंधरा वर्ष होते. गुजरातचा विकास त्यांनी केला, त्यांच्या गुजरातच्या विकासाचा बोलबाला खूप झाला. आज जे राज ठाकरे विरोधी भाषणं करत फिरतायत तेही त्या काळात गुजरातमध्ये गेले आणि काय बाबा विकास असं त्यांनी पण त्यावर स्तुती केली. तर आता त्यांना वाटत नाही ती स्तुती, आता त्यांना ती प्रगती वाटत नाही, हा भाग वेगळा. तर असं राज ठाकरेंसारखे देशभरातले जगभरातले लोक जाऊन ज्या राज्याची प्रगती कर पाहत होते ती गुजरातची प्रगती केल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वाने असा निर्णय केला की आता ह्यांना देशात आणायचं आणि म्हणून त्यांना आपण पंतप्रधानाचा उमेदवार घोषित केलं. आणि त्यांचा स्पीड फारच आहे, म्हणजे त्या लोकसभा निवडणुकीत दोनशे सभा त्यांनी देशभरात केल्या आणि यावेळेला ते दोनशे चाळीस सभा करणार. या माणसाला थकवा कसा येत नाही मला प्रश्न पडतो. बरोबर आम्ही काम केलं कारण तेरा वर्ष माझ्याकडे गुजरात होतं, पहाटे चारला दिवस सुरू करतात, रात्री एकला संपवतात आणि त्यावेळी त्यांचा झंझावात सुरू झाला. दोनशे सभा त्यांनी देशभर केल्या आणि त्यांनी सगळ्यांना हे आव्हान केलं की तुम्ही मला एक मत द्या, मी तुम्हाला देशाचा चेहरा मोहरा बदलून दाखवतो.
आणि पाच वर्षामध्ये मला असं वाटतं की आपण सगळेजण मान्य करू, काही गोष्टी अपुऱ्या राहिल्या आहेत ते पूर्ण करायच्या आहेत, कारण सत्तर वर्षात जे करता आलं नाही त्या बऱ्याच गोष्टी करायच्या होत्या. पाच वर्षामध्ये त्यांनी देशाचा चेहरा मोहरा बदलून टाकला. मी प्रामुख्याने दोन तीन गोष्टींवर भर देणार. शेतकरी, पाच वर्षामध्ये ह्या देशातला शेतकरी सुखी कसा होईल, समाधानी कसा होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरक्षित कसा होईल, असा त्यांनी प्रयत्न केला. सुखी होण्यासाठी काय केलं तर सुखी होण्यासाठी मोठ्या प्रमाणावर सोळा उत्पादनं जी आपली शेतकऱ्यांची आहेत, मग ते तूर असेल, हरभरा असेल, मग ते भुईमुग असेल, अशा सोळा शेतकऱ्याच्या उत्पादनाचे भाव त्यांनी वाढवले. ते भाव वाढवताना त्यांनी हा जो शेतकऱ्याचा माल आहे तो पंचवीस टक्के किमान सरकारने विकत घेतला पाहिजे असा कायदा केला. परिणामी त्याच्या पंचवीस टक्के मालाची हमी झाली की त्याला पंचवीस टक्के मालाला एवढे पैसे मिळणार. आणि एकदा का पंचवीस टक्के माल त्याचा सरकारने उचलायला सुरुवात केली की मार्केटमध्ये व्यापारी बसले जातात, ते आपोआप दर वाढवतात. मी तुम्हाला उदाहरण देतो. मी नव्याने मंत्री झालो दोन हजार चौदा साली माझ्याकडे पणन खातं होतं आणि त्यावेळेला Maharashtra तला कापूस सरकारने खरेदी करणं बंद केलं होतं, कारण प्रचंड तोटा व्हायचा. आणि मी दोनच महिने झाले होते, डिसेंबरचं अधिवेशन सुरू होतं नागपूरला, आणि मुख्यमंत्र्यांना असं म्हटलं की मला असं वाटतं की कापसाचा रेट खा फार पडला आहे आणि आपल्याला कापूस खरेदी केला पाहिजे. ते म्हणाले मूर्ख आहेस, फार मोठा तोटा झाला आहे. मी त्यांना असं म्हटलं की तुम्ही मला अडीच हजार कोटीची फक्त बँक गॅरंटी द्या, पैसे पण देऊ नका, मी तुमच्या अडीच हजार कोटी तुम्हाला परत करून तुम्हाला वर फायदा आणून देतो, मी व्यापारी आहे चांगला म्हटलं. त्यांनी मान्य केलं आणि एक कोटी क्विंटल कापूस त्यावेळेला आपण पाच हजार दोनशे रुपयाने खरेदी केला. शेतकऱ्याला समाधानी करून टाकलं, पैसे देऊन टाकले. सगळा कापूस नंतर आम्ही विकला, त्याची सरकी विकली आणि वर सत्तावीस कोटी फायदा झाला. आता ते मी सांगत नाही आहे, पुढचा मुद्दा महत्त्वाचा आहे. मार्केट कसं असतं ते मला सांगतो. त्याच्या पुढच्या कुठल्याच वर्षी सरकारला कापूस खरेदी करावा लागला नाही, कारण व्यापारी घाबरले, त्या ह्याला हे हे रेट जास्त देतात. आणि मग त्याच्या पुढच्या चारही वर्षी, अगदी या वर्षीसुद्धा कापसाला पाच हजार आठशे रुपये क्विंटलला भाव मिळाला. याला म्हणतात मार्केट इंटरफेरन्स, म्हणजे मार्केटमध्ये घुसणं. हळूहळू मोदी निर्णय करतायत, चाललाय त्याचे विचार की हा पन्नास टक्के खरेदी करता येईल का, हे करा करावा लागला नाही तर शून्य, जसं कापूस खरेदी करावा लागला नाही. या वर्षी Maharashtra मध्ये एकाही केंद्रावर कापूस खरेदीला शेतकरी आला नाही, बाहेर पाच हजार आठशे मिळतो, मग तुमच्याकडे पाच हजार दोनशे कशाला देतात. दोन वर्षापूर्वी तूर खूप पिकली, शहात्तर लाख क्विंटल. आजपर्यंत काँग्रेसने एकदा तीन लाख क्विंटल घेतली होती, शहात्तर लाख क्विंटल तूर आपण खरेदी केली. तीन वर्षानंतर ती विकत बसलो, दोनशे कोटीचा तोटा झाला त्याच्यामध्ये. परिणाम काय झाला, आपण तूर खरेदी केली पाच हजार पन्नास रुपये क्विंटलला. त्यानंतर गेले दोन वर्ष तूर आपल्याला खरेदी करावी लागली नाही, कारण मार्केटमध्ये रेट झाला पाच हजार सातशे, पाच हजार आठशे, पाच हजार नऊशे, सहा हजार रुपये. सोयाबीनची ती स्थिती आहे की सोयाबीन गेल्या दोन वर्षात खरेदी करायला लागला नाही.
शेतकऱ्याचं अर्थकारण हे मोदींनी समजून घेतलं की त्याला कर्जमाफी द्यावी लागते की नाही, देऊ. मग साधारणतः दर दहा वर्षाने ते चक्र येतं की खूप त्याचं कर्ज साठलं आणि ते सरकारने माफ करायला. कधी व्ही पी सिंगांनी माफ केलं की मग नंतर आठ दोन हजार आठला काँग्रेस सरकारने माफ केलं, आता दोन हजार अठराला आपण माफ केलं. ते दहा वर्षाने, कारण ते दहा वर्षात दोनदा दुष्काळ. मला असं वाटतं की थोडं ह्या आपण सगळे कार्यकर्ते आहात, प्रमुख नेते आहात, ह्या शेतकऱ्यांच्या भाषेत जरा गावागाव जाऊन बोलूया की दहा वर्षाने दोनदा दुष्काळ येतो आणि मग दहा वर्षात त्याची अशी स्थिती येते की कर्ज त्याचं थकलं. मोदी म्हणाले की हे कर्ज फेडू, पण कधीतरी त्याला कर्ज द्यावंच लागत नाही. दिलं तर तो त्याचा त्याचा फेडतो, कारण मूळ शेतकरी हा स्वाभिमानी आहे, त्याला कोणी उपकार केलेले चालत नाही, त्याला खिशातले पाच रुपये काढून गावच्या देवळाची देणगी त्याला आवडतं, पण पर्यायच नाही, पाणीच नाही, उत्पादनच नाही, भावच नाही, मग तो कुठून भेटणार? मग त्याला पाणी द्या. म्हणून देशभरामध्ये त्यांनी सगळी अपुरी राहिलेली धरणं पूर्ण करायला सुरुवात केला. Maharashtra आला चोवीस हजार कोटी रुपये आम्हाला मिळाले, त्यातून ही धरणं पूर्ण होत चालली ना. टेंभूचं काम पूर्ण होत चाललं, उरमोडीचं काम पूर्ण होत चाललं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यासाठी पाणी लिफ्ट करायला आपल्याकडे वीज कमी होती. Maharashtra विजेच्या दृष्टीने स्वयंपूर्ण झाला. बाकीच्या राज्यांमध्ये आपण वीज विकायला लागलो. आपली वीज आता एवढी निर्माण झाली की आपण साखर कारखान्याची वीज विकत घ्यायला तयार नाही आहे. त्यामुळे गेल्या पाच वर्षामध्ये Maharashtra आला मोदींनी चोवीस हजार कोटी रुपये दिले, आपण आपले खर्च केले आणि हळूहळू आपण सगळी धरणं पूर्ण करत चाललो, कालवे पूर्ण करत चाललो. आणि सगळ्यात महत्त्वाचा निर्णय Maharashtra शासनाने केला की आम्ही कालव्याने पाणी देणार नाही, आम्ही बंद पाईपमधून देणार. कालव्याने पाणी दिल्याने काय होतं, आता ह्या उन्हामध्ये हे पाणी राहणार आहे का, ते जातं वाफवून निघून, आणि त्यामुळे जवळजवळ पंचवीस टक्के लॉस होतो कालव्याने पाणी गेल्यानंतर. बाकी मग ते वाटेत शेतकरी परवानगी नसताना काढून घेतात वगैरे, तर भाग घेतात, त्याला शेतकरी घेतात. पण उन्हामुळे पाणी खूप वाफ होऊन वर जातं, त्यामुळे ते बंद पाईपमध्ये गेला पाहिजे हा सरकारने निर्णय घेतला. आणि त्यामुळे धरणं पूर्ण करत चाललो, कालवे पूर्ण करत चाललो, बंद पाईप पण पाणी देत चाललो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचं विजेचं बिल शेतकरी भागवत नाही म्हणून मग मध्येच वीज कट होते, तर सगळी वीज ही सोलरवर टाकायला लागलो. टेंभूला आपण आता सोलरचा प्रोजेक्ट मान्य केला की ज्यामध्ये उष् सूर्यप्रकाशापासून वीज निर्माण होणार, ती वीज ही इतकी स्वस्त पडणार आहे की त्यामुळे शेतकऱ्यांना विजेचं बिल भरण्याचा फार मुद्दा राहणार नाही, वीज कट होणार नाही, पाणीमध्ये खंडित होणार नाही. निर्णय केला सरकारने की एक रुपया विजेचं बिल आलं तर एकोणीस पैसे फक्त शेतकऱ्याने भरायचे, एकोणीस पैसे, एक्क्याऐंशी पैसे सरकार भरणार. कसं भरणार? तर ह्या सोलरमधून निर्माण होणारी वीज जी आहे ती आपल्याला खूप स्वस्त पडते. म्हणजे आपण या साखर कारखान्यांकडून वीज घ्यायचो, तिला आपल्याला साडेपाच सहा रुपये द्यायला लागायचा, आपल्याला सूर्यापासून तयार होणाऱ्या विजेला पावणे तीन रुपये लागतात युनिटला, मग आपल्याला परवडतं. आणि त्यामुळे पाणी जर शेतकऱ्याला मिळालं, Maharashtra मध्ये आपण निर्णय केला की धरणं पूर्ण करण्याच्या प्रमाणे जलयुक्त शिवार करू. आपल्या तालुक्याने आपल्या विधानसभा मतदारसंघात खूप काम केलं आणि त्यामुळे पाणी द्या, त्याचं मातीचं परीक्षण करा आणि नव्याने त्याला दर वर्षाला सहा हजार रुपये द्या. म्हणजे कोरडवाहू शेतकरी जे आहे, माझी अडीच एकर जमीन आहे भातशेत, तर आम्हाला खर्च काय? आम्हाला बियाणं, ते खरं म्हणजे आमच्या घरातलंच असतं, पण बियाणं, खतं, कीटकनाशकं, मजुरी, चारच खर्च आम्हाला. माझ्या अडीच एकर जमिनीला जर मला सहा हजार रुपये मिळाले तर माझी इनपुट कॉस्ट जी आहे, म्हणजे शेती करण्यासाठी घालावे लागणारे पैसे शून्य झाले, सरकारने देऊन टाकले. मजुरीच्या विषयामध्ये फक्त एखाद्या वेळेस सहा हजारपेक्षा थोडे जास्त खिशातले लागतील, पुढच्या वर्षापर्यंत तोही विषय संपेल. रोजगार हमी योजनेमध्ये शेतीवरचं काम आणण्याचा मोदींचा प्रयत्न आहे की ज्यामुळे शेतावर काम करणाऱ्या मजुराने तुमच्याकडे मजुरी करायची आणि ग्रामपंचायतीच्या कार्यालयातून सरकारच्या ऑफिसमधून त्याची मजुरी घ्यायची. म्हणजे तुम्हाला काहीच राहिलं नाही, म्हणजे तुम्हाला बियाणाचा खर्च नाही, तुम्हाला खताचा खर्च नाही, तुम्हाला कीटकनाशकाचा खर्च नाही, मजुरीचा खर्च नाही, शून्य पैसे घालून सगळं उत्पादन तुमचं. विकत घेण्याची सरकारची हमी, हमी भाव गेल्या पाच वर्षामध्ये दोनदा ऊसाचे भाव आपण वाढवले. त्यामुळे त्याला त्याच्या खिशामध्ये पैसे जर खुळखुळायचे असतील, त्याला श्रीमंत करायचं असेल तर काय करावं लागेल? येत्या पाच वर्षामध्ये मोदींनी नीट विचार केला. मग मध्येच त्यांचं असं लक्षात आलं की कधी कधी पाऊसच पडत नाही, जास्तच पडतो, याला विमा द्या. मग पीक विमा योजना आणली. मी तुम्हाला तेही सोप्या शब्दामध्ये सांगतो की काय केलं सरकारने. भरता साडेसात रुपये निम्मे केंद्र आणि निम्म राज्य भरतं. तुम्हाला वाटतं आम्ही प्रीमियम भरला, आम्हाला नुकसान भरपाई मिळाली, तुम्ही काय भरलेलं नसतं. तुम्ही दहा रुपयातले फक्त अडीच रुपये भरलेले असतात, बाकी केंद्र आणि राज्य भरतं. गेल्या वर्षी ह्या पीक विम्याचे शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे एकतीसशे कोटी रुपये मिळाले. सत्याऐंशी लाख शेतकऱ्यांनी आता विमा काढायला सुरुवात. ते मूर्ख आहेत का? त्यांना लक्षात आलं ना की आपली पिकं सुरक्षित होतात. जास्त पाऊस पडला, पिकं भजली तरी भरपाई, कमी पाऊस पडला उत्पादन कमी आलं तरी भरपाई, पिकं कापून खळ्यावर पडलेत, पाऊस आला तर काल पंढरपूरला अचानक गारपीट झाली, अचानक गारपीट झाली. शेवटी आपल्याला माहिती आहे निसर्गाच्या ज्याला कडक ऊन निर्माण होतं त्यावेळेला पाऊस पण अचानक पडतो, गाराही पडतात. काल पंढरपूर तालुक्यामध्ये खूप डाळिंबाच्या पिकाचं आणि प्रामुख्याने द्राक्षाचं नुकसान झालं. या सगळ्या गोष्टी त्यांनी विम्यामध्ये आणल्या आणि त्यामुळे शेतकऱ्याला सुखी करण्याचा, आनंदी करण्याचा, सुरक्षित करण्याचा या सरकारने खूप प्रयत्न केला. बाकीच्या खूप गोष्टी सांगता येतील. एकही घर Maharashtra असं राहिलं नाही की ज्याला शौचालय नाही. Maharashtra चा नंबर एक आला. आता Maharashtra मध्ये टॉयलेट स्वतःचं नाही असं घर राहिलं नाही. बारा लाख घरं Maharashtra मध्ये आणि पाच कोटी घरं देशामध्ये आपण बांधतो. दोन हजार बावीस पर्यंत ज्याचं तीनशे स्क्वेअर फीटचं पक्कं घर नाही असा माणूस असू शकणार. एवढा सात कोटीमधली चार कोटी घरं पूर्ण झाली. Maharashtra तली बारा लाखातली सात लाख घरं पूर्ण घरं पूर्ण झाली. त्यातली चार लाख घराचे चाव्या देणारा स्वतः मोदी चालू होते, शिर्डीमध्ये मोठा कार्यक्रम. आणि असं चारही बाजूने विकास करत करत मोदींनी हे सिद्ध केलं की मी तुमच्याकडे एक मत मागितलं की तुम्हाला देशाचा चेहरा मोहरा बदलून दाखवू. Maharashtra मध्ये केलेल्या दोनच गोष्टी सांगून माझं बोलणं संपवेन. एक आहे मराठा आरक्षण.
स्वातंत्र्यापासून लढा चालला होता, अडुसष्ट पासून लढा चालला होता. एकोणीसशे दोन साली शाहू महाराजांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं, सत्तेचाळीस पर्यंत होतं. सत्तेचाळीसला कुठे गुल झालं पत्ताच झाला नाही. अडुसष्ट साली काही लोकांच्या लक्षात आलं, त्यांनी मोर्चे काढायला सुरुवात केली. आत्ता मोर्चे काढले त्याचं कौतुक करूया, पण मोठा मोर्चा अण्णासाहेब पाटलांनी काढला, प्रचंड मोठा मोर्चा, कारण ते माथाडींचे नेते असल्यामुळे त्यांनी सगळा माथाडी रस्त्यावर उतरवला. त्या काळात भव्य दिव्य मोर्चा काढला. शेवटी अण्णासाहेब पाटलांना आत्महत्या करावी लागली. मराठा आरक्षण आपण मिळवू शकत नाही याचा त्यांना इतका मनाला त्रास झाला की त्यांनी एका दिवशी स्वतःला गोळी घालून घेतली. अनेक कमिशन अपॉइंट केली सरकारने, मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही. ते मराठा समाजाचं आरक्षण या शासनाने दिलं. सोळा टक्के आरक्षण दिलं नोकऱ्यामध्ये आणि शिक्षणामध्ये. अनेकांनी असं म्हटलं की कोर्टात जाऊन अडकणार आहे. कोर्टात गेले चार महिने केस चालली, कोर्टाने स्थगिती द्यायला नकार दिला. निकाल लागायचा आहे, केस बंद झाली निकालासाठी, त्याला क्लोज फॉर ऑर्डर म्हणतात. जूनमध्ये निकाल लागेल, पण स्थगिती नाही दिली. उलट न्यायालयाने असं म्हटलं की नोकऱ्यांमधली आणि शिक्षणामधली प्रक्रिया सरकार चालू ठेवू शकतं. दुसरं, धनगरांचं आरक्षण. धनगराच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा आजपर्यंतच्या सगळ्या सरकारने दोन ओळीचे ठराव पाठवले, त्या त्यावेळी केंद्र सरकारने फेकून दिले की याला आधार काय. Maharashtra शासनाने टीस नावाच्या, Tata Institute of Social Science नावाच्या एका संस्थेकडून अभ्यास केला आणि त्याच्या आधारे आता केंद्राकडे आपण मांडणी करणार आहोत. तोपर्यंत हायकोर्टामध्ये धनगर समाजातले एक मोरे म्हणून खूप चांगले नेते आहेत, अभ्यासू आहेत, रिटायर्ड डी I G आहेत, त्यांनी एक हायकोर्टामध्ये केस दाखल केली होती आणि सरकारने त्या शपथपत्र घालणं आवश्यक होतं. ते शपथपत्र आपण घातलं, ज्या शपथपत्रामध्ये आपण हे लिहिलं की Maharashtra मध्ये धनगड नावाचं कोणी नाही आहे, ते धनगर, धनगड आणि धनगर एक आहेत हे म्हणण्याचा सरकारला अधिकार नाही. पण धनगडांना तुम्ही आदिवासींच्या सुविधा देणार असाल तर धनगड Maharashtra त कोणी नाही, असं एक ॲफिडेव्हिट त्या आपल्या धनगर नेत्यांना होत ते आपण दिलं आणि धनगर आरक्षणाची प्रक्रिया सुरू झाली. धनगरांना आरक्षण मिळेपर्यंत जे आदिवासींना ते धनगरांना, असा निर्णय सरकारने केला, ज्यावर आज सात हजार कोटी रुपयाचा खर्च येणार आहे. आदिवासींना वसतिगृह आहेत, मुलांना हॉस्टेल आहेत, धनगरांना मिळणार. आदिवासींना आश्रमशाळा आहेत, धनगरांना मिळणार. आदिवासींच्या मुलांची फी सरकार भरते, धनगरांच्या मुलांची फी भरणार. त्यामुळे आरक्षण मिळेल त्याला केंद्र देईल. तोपर्यंत Maharashtra सरकार स्वतःच्या खिशातून सात हजार कोटी रुपये खर्च करून धनगरांना जे आदिवासींना ते धनगरांना देणार. या अशा अनेक गोष्टी गेल्या पाच वर्षामध्ये झालेल्या असल्यामुळे मला असं वाटतं की आपल्याला केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सरकार पुन्हा आणावी लागतील आणि त्यासाठी तेवीस एप्रिलला होणाऱ्या निवडणुकीमध्ये कमळ चिन्हासमोरचं बटन दाबायला लागेल. रणजितसिंह हिंदूराव पाटील निंबाळकर हे आपल्या भागातले एक अतिशय चांगले तरुण आणि अभ्यासू उद्योजक आहेत. अनेकांना नोकऱ्या त्यांनी मिळवून दिल्या स्वतःच्या उद्योगाच्या माध्यमातून आणि त्यामुळे असा एक तरुण माणूस आपल्याला खासदार करायचा आहे असं मी आपल्याला आवाहन करतो आणि माझं बोलणं संपवतो.